तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील सावरा मंचनपूर परिसरामध्ये शनिवारी 17 मे रोजी दुपारच्या सुमारास अचानक आलेल्या चक्रीवादळासह अवकाळी पावसामुळे परिसरातील शेती पिकांसह नागरिकांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विद्युत खांब व तारांवर मोठमोठी झाडे कोसळल्यानं गावातील विद्युत पुरवठा रात्रभर बंदच होता. जोराच्या वाऱ्यामुळे नागरिकांच्या घरावरची टीनपत्रे उडून गेल्यानं अनेक संसार उघड्यावर आलाय. दरम्यान याचवेळी गोठ्यात बांधलेल्या बैलांच्या अंगावर भिंत कोसळल्यानं तीन बैलांचा त्याखाली दबून मृत्यू झाला. यामध्ये अमोल गजानन वानखडे या शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालंय. सावरा मंचनपूर परिसरामध्ये झालेल्या चक्रीवादळामुळे नागरिकांच्या घरांसह शेतातील कांदा, भुईमुंग यांसह उन्हाळी ज्वारी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरसकट आर्थिक मदत देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खीरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.